नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा बागेमध्ये सकाळी लवकरच आवरून आलो. तर आज आहे तिसरा दिवस नवरात्रीचा. तर घरातलं सगळं पूजा वगैरे आणि सगळं आवरून आलं, फक्त स्वयंपाक करायचा आणि जेवण करायचं बाकी. इथून गेल्यानंतर आत्ता 11:30 वाजत आले आणि चार एक गल्ले जे आहे ते मारून झाले, ते मारता पण आहे औषध. आणि माझं चालू आहे वॉटरशूट काढायचं. तर हे बघा गवत पाहिलं ना किती झाले. काँग्रेस जे आहे ते कुडमुड आहे, एवढं नाही, पण बाकीचं जे गवत आहे ते एकदम जबरदस्त आहे बघ. तर असं जर काही पीक वगैरे जर पेरलं तर ते नाही येणार, पण हे पाना किती याला उत आलाय फार. तर चला आज दिवसभर काय होतं बघा. तसं आज दिवसभर इथंच बागेतलंच काम आहे, घराजवळ काही काम नाही आज, कारण की पाऊस उघडला. काल म्हटलं पाऊस उघडायला पाहिजे <laughs> आणि आज उघडला, बरं झालं. तर दोन उद्या पण परवा पण जर उघडा असलं तर काम परवा एकदम कंप्लीट होऊन जाईल. माझे आता 3 गल्ले जे आहेत ते काढून झाले आणि एवढं आता अजून एक गल्ली काढून त्यांची पण अजून एक गल्ली, म्हणजे त्यांचे 5 आणि माझे 4, त्यांचे 5 मारायचे होतील आणि माझे 4 वॉटरशूट काढायचे होऊन जातील. तर झाले का लगेच घरी जायचं आहे. तर चला आता भूक वगैरे पण खूप लागली आहे. तर आज आम्ही पाणी आणायचं पण विसरलो, पण तरी आता काम करूनच मगच जाऊ.
तर मित्रांनो नमस्कार. तर आता स्टेप बाय स्टेप आपल्या बागाचं काम चालू होतं. तर पहिले आपल्याला आता तणनाशक मारायचं आहे आणि त्याच्यासाठी आता आपण हे करतोय. आता पहिले तर आपण पाण्याचा बॅलन्स हे करून घेऊ. त्यासाठी आपण हे बॅलन्स हे आणलं आहे. तर 200 लिटर टाकले, 100 ml हे ओतून द्यायचं औषध, जेणेकरून जे आपण औषध वगैरे मारतो त्याचे रिझल्ट चांगले येते. पाण्याचा बॅलन्स कंप्लीट असला तर. त्याच्यानंतर हे औषध आहे एक सिमिनारा म्हणून. तर त्याच्यात जर बघितलं तर एक 54% कंटेंट आहे. तर त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगल्या प्रकारे आता हे आपण दुसऱ्यांदा मारतोय, पहिल्या ह्याच्यात खूप चांगले रिझल्ट आले होते. तर सगळ्या प्रकारचं गबळ वगैरे ज्याच्या शेंड्यावरती औषध पडलं ते गबळ, म्हणजे काँग्रेस असो किंवा दुसरं कुठलंही असो, तर त्याचा पूर्ण खात्मा घेऊन जातो. तर ते ज्यावेळेस आपण हे करू त्यावेळेस पण तुम्हाला दाखवू कशा पद्धतीने.
मागच्या वेळेस मारलं होतं तर 1.5-1 महिना चांगलं गबाळ वगैरे काही आलंच नाही.
आलंच नाही. आता ही लास्ट टाईम होईल, कारण की आता पाऊस एवढ्या याच्यावर उघडून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला बाग धरायचं, धरल्यानंतर काही औषधं वगैरे मारत नाही.
तरी आता लास्ट टाईम आहे, तर स्टेप बाय स्टेप आता पहिले गबळ वगैरे कमी करून घेऊ, कारण की त्याच्यानंतर जे आपल्याला स्लरी वगैरे सोडायचे किंवा जे पोषक खतं वगैरे जे बागाला द्यायचे तर ते झाडालाच लागतील, बाकीच्या गबाळ त्याचं जास्त काही होणार नाही. तरी औषध आता आपण याच्यातनं काल शिकारच घेतोय, कारण की एकदमच पूर्ण, कारण पावसाचं वातावरण एकदम पूर्ण होणार नाही.
पूर्ण होणार नाही. 2 2 3 3.
तर जसं आपल्याला 2 2 3 3 4 4 गाल्ल्या, काही आज काही उद्या अशा पद्धतीने आपण घेतो. त्याच्यामुळे आपण हे डायरेक्ट याच्यातच टाकतोय. तर हे 150च्या प्रमाणानं आपण घेतो.
एका पंपाला 150 असं घ्यायचंय.
तर रिझल्ट खूप चांगले, ज्या ज्या याचे रिझल्ट आपल्याला येतील ते ते आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करणार आहे. कारण की ते व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या याचे आपल्याला रिझल्ट चांगले येतील ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवत चालू.
तर आपण आता स्लरीचं पण बनवलेलं आहे, त्याचा पण काय रिझल्ट येतो ते पण आपण तुम्हाला सांगूच.
आता ऊन पडल्यामुळं फुटे वगैरे इकडे दाखव, फुटे वगैरे जबरदस्त. त्या दिवशी जे खत टाकलं तर त्याचा काहीतरी फायदा आता आपल्या झाडांमध्ये जाणवू राहिला, कारण फुटवे निघाले, झाडं फ्रेश झाली. पाऊस आता जवळपास एक 2-3 दिवस आपल्याकडे कमीच आहे असं सांगितलं आहे. तर बघू आता काय होतं काय नाही. तर तेवढं 2-3 दिवसात आपलं हे गबाळ्याचं औषध आपल्याला मारून द्यायचं आहे. माझा काम चालू आहे औषध मारायचं. त्याच्यानंतर हे बघा, हे वॉटर शूट काढायचं पण काम, म्हणजे दोन्ही कामं आपले चालतील. वॉटर शूट पण काढून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला खोडं धुवायचे, ज्या जखमा वॉटर शूटमुळं खोडांवर होणार आहे तर त्या जखमांचं पण त्याचं बुरशी वगैरे लागू नये म्हणून आपण खोडं धुवून घेऊ, म्हणजे दोन्ही पण कामं आपले चालणार आहे. तर अशा पद्धतीने आता हे पण चालू आहे. त्याच्यानंतर
वॉटर शूट काढताना एकदम जवळून काढायचे म्हणजे मग.
आणि वॉटर शूट जवळून काढून घ्यायचे, कारण की वॉटर शूटमुळं काय होतं की त्यांना वाढ खूप जास्त राहते. जे अन्नद्रव्य झाडाला पाहिजे तर ते ते वॉटर शूटमध्येच येऊन जाते आणि वॉटर शूटचा कसलाही फायदा आपल्याला नाही. त्याच्यामुळं खोडं पण कमजोर होत्या आणि वॉटर शूट काढल्यामुळं खोडं मजबूत राहते. त्याच्यानंतर औषध मारताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की औषध खूप पॉवरफुल आहे. तर या अशी जी कॅप आहे तुम्ही बघू शकता, ही कॅप वापरून एकदम खाली हात करून औषध आपल्याला मारायचं आहे. तर बऱ्यापैकी गबाळं झालं आहे. तर ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस तुम्हाला आता हे गबाळं बघू शकता, तर त्याचं पण तुम्हाला रिझल्ट दाखवू. हे इकडं मारलेलं होतं, तर हे बघा अशा पद्धतीने हे आता कासलीचं झाड आहे, तरी पण तुम्ही बघू शकता की पूर्णपणे ते जळूनच गेलं आहे. तर असं जबरदस्त रिझल्ट त्या औषधाचा आहे. आणि त्याचबरोबर वॉटर शूट पण जेवढे आहे तेवढे. हे बघा अशा पद्धतीने आता हे खोड तुम्ही बघू शकता.
एकदम हे बघा साफ करून घेतले आणि त्याच्या बारीक बारीक तुम्हाला स्पॉट दिसत आहे, त्याच्या जखमा आहे, तर त्या जखमा आपण हे करून घ्यायच्या काय म्हणजे आपण ते खोडं धुतल्यानंतर ते जखमा बुजतील. त्याच्यानंतर ऊन पण पडलं आहे, 2-3 दिवस ऊन आहे. उन्हाचा पण हे होतं, कारण की वल्लं किंवा वातावरण जर खूप असं हे असलं तर त्याच्यात पण त्या जखमा लवकर वाळत नाही, वल्ल्याच राहत्या आणि तिथून पण बुरशीचं हे होऊ शकतं. तर अशा छोट्या छोट्या बारीक गोष्टींकडे लक्ष द्यायचं. झाडांची साईज जबरदस्त झाली. 1 जानेवारीला जसं आपल्याला ताण बसेल तसं आपण शक्यतो 1 जानेवारीला इथरेल मारायचं ठरवलं आहे. तर बघू आता पावसावर आहे सगळं, कधी उघडतो काय, तोपर्यंत झाडं ची वाढ अजून होणार आहे. पण आता बऱ्यापैकी फळकाड्या वगैरे तयार झाल्या. सिंगल खोड आहे, त्याच्यामुळं आपण खाली जमिनीपासून तुम्ही बघू शकता की झाड 1-2 1 फुटावरती उचलून घेतलं आहे आणि झाड एकदम उंच केलं आहे. त्याच्यामुळं जे हवा वगैरे ती पण खेळती राहते झाडामध्ये. सूर्यकिरण आहे ते लवकर झाड ऑब्झर्व करतं आणि खाली पण जास्त गर्दी नसल्यामुळं ते सूर्यकिरण आहे तर ते खाली जमिनीवर खोडाजवळ पडतं, त्याच्यामुळं तिथं पण जागा काय ओली न सुकलेली राहते. तर असे फायदे याचे आहे सिंगल खोडाचे. तर अशा पद्धतीने आणि एकरीत झाडं पण जास्त बसली. अशा पद्धतीने आता हे बघ गबळ बघू शकता. तर दोन्ही पण कामं चालतील आता, माझं औषधच चालेल आणि इकडं वॉटर शूट काढायचं पण चालेल.